नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं पाहणार आहोत अगदी घरच्या घरी आणि अगदी पटदिशी ड्रेसपासून लहान बाळांना पॅन्टी कशा बनवायच्या आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्ही बनवू शकता आणि अगदी घरच्या घरी आणि जास्त कटिंग आणि स्टिचिंगचं ह्याच्यामध्ये जास्त झंझट नाही आहे. अगदी कमी वेळेमध्ये पॅन्ट छान तयार होतात. तर तुम्ही हे बनवा, तुमच्या स्वतःच्या बाळांच्यासाठी सुद्धा बनवू शकता तुम्ही आणि अगदी ड्रेस इतके जास्त खराब झालेले नसतात. आणि ज्यांच्या घरात लहान बाळी नाही आहे बाळं नाही आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या ज ड्रेसचे असे टेलरकडं बनवून घ्या किंवा तुम्हाला स्वतः बनवता येत असेल तर बनव बनवा. आणि कुठेही तुम्ही आश्रमामध्ये वगैरे लहान मुलांना तुम्ही दान केलंसा तरीसुद्धा चालेल. आणि कपड्यांचा चांगला रियूज किंवा चांगला वापर अशा पद्धतीने करता येतो. तर इथं पाहू शकताय तुम्ही जो ड्रेस आहे तो सरळ इथं आपला जो कट केला कट असतो तिथून सरळ आपला हा फोल्ड करायचा आहे. चार फोल्डमध्ये घ्यायचा आहे, का तर आपल्याला पॅन्टचे दोन दोन भाग लागतात, तर असं चार फोल्डमध्ये घ्यायचं आहे. आणि काय करायचं, चार फोल्डमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला इथं पिन लावून टक करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला कटिंग करताना इकडे तिकडे कपडा होऊ नये. आणि खूप छान पॅन्टी तयार होतात. तुम्ही अशा पद्धतीने बघा किती सोपी पद्धत आहे, अगदी लगेच बन बनवून होते पॅन्ट पण. आणि जास्त ह्याच्यामध्ये असं कपडा आपल्याला विकत आणावा किंवा काय असं लागत नाही. खूप छान आपल्याकडे ड्रेसेस घरी पडलेले असतात तर त्याच्यापासून आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. तर व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशी पॅन्ट करायची. तर इथं आता चार फोल्ड झालेला आहे आणि आपली जी काही ड्रेस जे बाळाची उंची आहे पॅन्टची तर ती उंची घ्यायची आहे इथं. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे की वरती आपण इलॅस्टिक घालायचं आहे किंवा नॉड नॉड घातली तरी सुद्धा चालेल. तर इथं मी इलॅस्टिक घालणार आहे, तर इथं दोन इंच वरती एक्स्ट्रा घेतलेला आहे. अर्धा इंच शिलाई आणि दीड इंचाची पट्टी करायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये दीड इंचाची इलॅस्टिक बसेल. तर आता इथं क वरती झालेली आहे उंची, तर इथं आता आपण काय करायचं आहे, पॅन्टचा मधला जो भाग आहे त्याला मॅनी म्हणतात, तर ते टाकायचे आहे. तर ही आठ इंचावर सात इंचावर घेतली तर चालतं, लहान मुलांना तेवढं बास होऊन जातं. अर्धा इंच शिलाई आठ घेतलं तर साडेसात शिल्लक राहतं आणि दोन इंच रुंदी घ्यायची. तर इथं काय करायचं, आधी हा ड्रेसचा वरचा क भाग आहे तो इथं कट करून टाकायचा आहे, म्हणजे पुढचं काम आपल्याला करायला बरं पडेल. काय तर माझ्या मशीनवरती एवढी जागा नाही आहे तुम्हाला तेवढा कपडा हे करून दाखवण्यासाठी करण्यासाठी, म्हणून मी वरचा कपडा कट करून टाकलेला आहे. आणि आता इथं तुम्हाला तुम्ही पाहू शकताय तर हे साडेसात ह्याच्यापासून झालेलं आहे. तर इथं एकदम लहान बाळ आहे त्यामुळे इथं सहा सहाचं किंवा ह्याचं तयार झालं तर सुद्धा मॅनी चालते आणि अगदी छान पद्धतीनं बनते. आणि आपण हे आता दोन्ही साईडला माप बघ बरोबर बघायचं आहे. तर ह्याची कमरेची रुंदी आहे ते आपल्या बाळाचे त्याच्या डबल घ्यायची आहे किंवा दीडपट घेतली तरी सुद्धा चालेल. आणि खाली दोन इंचाचा असा चौकोन बॉक्स तयार करायचा आणि हा गोल आकार असा देऊन इथून कट करून घ्यायचा आहे.
तर खूप छान अशा तुम्ही पॅन्टी बनवू शकता आणि वेगवेगळ्या आकारामध्ये बनवू शकता आणि अगदी सोप्या आहेत. आणि तुम्ही स्वतः जर टेलर काम करत असाल किंवा तुम्हाला येत असेल थोडंसं याच्यातलं काम करायला तर तुम्ही स्वतः बनवू शकता आणि सेल म्हणजे सेल सॉरी सेल करू शकत नाही का तर ह्या रियूजमध्ये आहे. तुम्ही लहान मुलांना वगैरे दान करू शकता आणि स्वतःच्या मुलांनाही तुम्ही बनवून घालू शकता किंवा जर नसेल तर टेलरकडे अगदी शिलाईचे थोडेसे पैसे देऊन तुम्ही करून घेऊ शकता. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी तो ओपन ओपन करणार आहे पुढं, तर त्यावेळेला कपडा पण याच्यामध्ये अवेलेबल असतो, एक्स्ट्रा कपडा आणायची काही गरज नाही आहे. आता इथं वरती झालेला तर इथं आपल्याला पॅन्टीचा आकार द्यायचा, आपण सरळ साधा आहे असं सुद्धा पॅन्टला थोडंसं कट केलं तरी सुद्धा चालतंय आणि शिवलं तरी चालतंय. परंतु मी काय करणार आहे तर थोडंसं पॅरलल पॅन्ट पॅन्ट टाईपमध्ये थोडंसं खाली घेरा मोठा करणार आहे पॅन्टीचा, दिसायला ते छान दिसतं. आणि साईडला आपले हे कट शिवलेला जो कट आहे ड्रेसचा तोही याच्यामध्ये निघून जाईल. का तर ड्रेस किती तुमचा रुंदीचा आहे त्याच्यावर पण थोडंसं डिपेंड राहतं, त्यावेळेला तुम्ही ते ड्रेस पाहूनच हे करायचं आहे का तर इथं याच्यामध्ये सुई घुसण्यास खूप जड जातं मशीनला. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जो आवडतोय तो आकार इथं तुम्ही दिला असाल तर चालेल. आणि हे कट जे शिवलेले आहेत तर त्याचे काय होतं थोडे थोडेसे असे हे इथं राहिलेले आहेत माझ्या मापामध्ये, तर हे असे कट करून काढायचं आहे. तर अशा पद्धतीने पॅन्ट आपली इथं कटिंग झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय हा ड्रेस आहे, ह्याच्यामध्ये काय घातलेला आहे तो फ्युजिंग पेपर घालून ड्रेस शिवलेला आहे. तर आपला हा फ्युजिंग पेपर आहे तो काढून टाकायचा आहे, पॅन्टमध्ये मध्येच थोडासा येतो. जर हे पिशवी किंवा काही जर शिवायचं असेल तर त्यावेळी तो फ्युजिंग पेपर काढला नाही तरी चालतोय, परंतु आता आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय की आपलं जे साईडला जे ड्रेसला चाक मारलेले असतात तर ते सुद्धा हे आता इथे एका ह्याच्यामध्ये आलेलं आहे, तर ते असे कट करून काढून टाकायचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येतं पॅन्टला. असं कोणी म्हणणार पण नाही की आपण घरी पॅन्ट शिवलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे त्याचं एक्स्ट्राचे कपडा वगैरे आहे ते काढून घ्यायचं आहे. हा आता आपला वरचा मेन कपडा झालेला आहे, फ्युजिंग पेपर आहे मध्ये, तर हा फ्युजिंग पेपर ह्याला लावलेला होता, तर तो फ्युजिंग पेपर हा पण हा ह्याच्यातनं काढून घ्यायचा आहे. आणि हे आतला अस्तर आहे. तर आपल्याकडे ह्या ड्रेसचा फायदा हे होतो की ह्याच्यासाठी एकही रुपया खर्च करायचा नाहीये, फक्त इलॅस्टिकसाठी पैसे खर्च करायचे आहेत. आणि इलॅस्टिक अगदी पाच रुपयामध्ये येते आणि पाच रुपयामध्ये अगदी पॅन्ट तयार होऊन जाते आणि खूप छान पॅन्टी तयार होतात. अस्तरही अस्तर वगैरे सगळं त्याचं आहे, त्यामुळे आपल्याला काही वेगळं लावायचं नाही. किंवा बिना अस्तरची पॅन्ट ड्रेस असेल तर बिना अस्तरचं सुद्धा होतं का तर ते कॉटन असतं. हे जरासा कपडा वेगळा आहे ब्रॉकेटमध्ये, त्यामुळे ते अस्तर वगैरे लावलेलं आहे, त्यामुळं मी ते तसंच ठेवणार आहे का तर लहान बाळांना ते इचिंग करण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मी ते काही काढणार नाहीये. तर हे अशा पद्धतीनं दोन्ही भाग अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, अस्तर आणि मेन कपडा आहे तो.
हे अशा पद्धतीनं सेट करून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आणि सेट करून झाला की नंतर काय करायचं आहे, जो आपण वरती आकार दिलेला आहे तो सरळ सरळ बाजूने असा जोडून घ्यायचा आहे दोन्ही भाग आणि शिवून घ्यायचा आहे, म्हणजे ते उलट्या बाजूला त्याची शिलाई येईल. आणि इथं काळजी घ्या की चार भाग असतात, तुम्ही आधी दोन भाग आपण जसं अस्तरचं ब्लाऊज वगैरे शिवतो तसं जरी तुम्ही शिवून घेऊन जरी पुन्हा नंतर पॅन्ट